राजनगर चंद्रगुप्तनगर येथील साकेत बुद्ध विहार समिती व महामाया महिला मंडळ नांदेडच्या वतीने भिक्कुनी चारुशिला यांच्या मार्गदर्शनाखाली त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची 127वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी अंध कलावंत प्रेरणाताई खंदारे यांनी माता रमाई आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर आधारित मी रमाई बोलते हा एकपात्री नाट्यप्रयोग सादर केला. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका सुजाता आढाव यांनीही माता रमाई आंबेडकर यांच्या जीवन कार्याचा व्याख्यानाद्वारे परिचय करून दिला. कार्यक्रमास बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्या हिम्मत करून साहेबाच्या खोलीत गेले आणि म्या म्हणलं, साहेब साहेब साहेब, जीवन हे नश्वर हाय, तुम्हीच मला सांगल्या नव साहेब. जीवन हे नश्वर हाय, तुम्हीच मला सांगल्या नव साहेब. इसरल्या का व साहेब, तुम्ही इसरल्या साहेब? आपल्या समाजातल्या लोकांचं डोळं तुमच्याकडे लागले ती साहेब. रामजी बाबाचं सपान तुम्हाला पुरं करायचं आहे साहेब. या दुःखातून बाहेर या साहेब, या दुःखातून बाहेर या. काय म्हणू साहेब, म्या काय म्हणू? तसं साहेब गैरवरले, डोळ्यात पाणी आलं. साहेब रडू लागले. मला साहेबाची काळजी वाटत होती, साहेबाच्या जीवाला धोका आहे वाटत होतं. एका दिवशी साहेब वाचीत बसलं होतं. मी साहेबाजवळ गेली. साहेबाला मला की नाही पंढरपुराला विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्यायचं आहे, तर तेव्हा तुम्ही मला घाबरलीस आणि रडायला लागली. तसं साहेब माझ्या जवळ आलं आणि मला हळू आवाजात म्हणलं, राम. मी प्रेरणा प्रल्हाद खंदारे, मी एक अंध कलाकार आहे. आज रमाबाई यांची जयंती आहे, त्यानिमित्त मी एक नाट्यप्रयोग केला आहे. मला दिसत नाही तरीही मी रमाबाईच्या जीवनावर बद्दल मी थोडंसं एक तासाच्या नाट्यामधून सगळ्यांच्या समोर मी प्रदर्शित केला. आणि इथे सांकेतिक बुद्ध विहाराच्या ठिकाणी महिला मंडळांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये मी हा कार्यक्रम सादर केलेला आहे. त्याबद्दल मला खूप चांगलं वाटलं आणि सगळ्यांनी माझं कौतुक केलं.
तमाम महिलांना काय सांगाल?
तमाम महिलांना सांगण्याचं म्हणजे की बाबा मी एवढं अंध अपंग असून सुद्धा मी एवढं म्हणजे ऐकूनच भाषण करू शकते, बोलू शकते. तर सर्व स्त्रिया डोळस असून त्यांनी त्यांच्या मुलाबाळांना काहीतरी एक आज जयंतीच्या निमित्तानं काहीतरी एम ठरवावं आणि आपल्या लेकरांना चांगले संस्कार द्यावे आणि त्यागमूर्ती जे रमाई आहे त्यांच्याबद्दल आपल्या लेकरांना पूर्णतः माहिती देण्यात यावी.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भारतीय बौद्ध महासभेची केंद्रीय शिक्षिका आहे, बौद्धाचार्य आहे. आज रमाई जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देते. रमाईचा जन्म हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. रमाई नसत्या तर बाबासाहेब झाले नसते आणि बाबासाहेब झाले नसते तर आपलं जीवन सुंदर घडलं नसतं. म्हणून रमाईचा जन्म खूप आपल्यासाठी आनंदाचा आहे. आजच्या दिनी मी महिलांना एवढंच सांगू इच्छिते की रमाईच्या त्यागापुढे, रमाईच्या दुःखापुढे आपला संघर्ष, आपलं दुःख, आपला त्याग काहीच नाही आहे. रमाईच्या दुःखामध्ये जर आपण पाहिलं, रमाईच्या डोळ्यामध्ये आपण पाहिलं तर आपलं दुःख नाहीसं होतं. रमाईचं आपण रमाईच्या लेकी म्हणून आपण रमाईचं अनुकरण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आपल्या पतींना आपल्याला साथ दिली पाहिजे. चांगल्या कामासाठी आपण संकटाला सामोरं जाऊन आपल्या कुटुंबाशी एकरूप होणं, आजची एक आदर्श स्त्री, आदर्श आई, आदर्श माता, आदर्श सून घडणं हे आपलं कर्तव्य आहे. रमाईची लेक म्हणून मी ह्या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते. नमो बुद्धाय, जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका, आज माता रमाई आंबेडकर जयंती साकेत बुद्ध विहार कमेटी के ओर से और महामाया मंडल के और के तरफ से आज यहाँ पर विहार में यहाँ पर रमाई का जयंती का यहाँ पर सादर करे है। तो सभी लोग रमाई का इतना बड़ा त्याग है, तो उस त्याग का महिला, तरुण तरुण महिला लोग तो उसको ये करना चाहिए। जितना कष्ट से रमाई ने कष्ट से ये त्याग करे है पूरा जीवन पूरा रमाई और बाबा साहब ने, तो महिला मंडल, तरुण तरुण लोग, सभी लोग उनका जो भी कार्य है तो उनका अनुगमन करना चाहिए, प्रेरित करना चाहिए। तो वो सब कुछ सभी विहार में जाकर उस जयंती के निमित्त के वजह से सभी लोग सादर करने का प्रयास करना चाहिए। सभी का मंगल हो, सभी का मंगल हो, सभी का मंगल।
मी ज्योती जीवन गोवंदे बोलते. राजनगर चंद्रगुप्तनगर इथे साकेत बुद्ध विहारामध्ये त्यागमूर्ती रमाबाई यांची आज जयंतीनिमित्त आज चारुशीला आर्याजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोग्राम इथे ठेवलेला आहे. तर आढाव मॅडम यांनी त्यागमूर्ती रमाबाई यांच्यावर व्याख्यान दिलेलं आहे. तसेच प्रियंका दिदीने एकांकिका नाटक दिलेलं आहे. तर त्यांच्यामध्ये रमाबाईने कसा त्याग केला आणि त्यांचे कसं अनुकरण आपण आजच्या युगातील महिलांनी केले पाहिजे. रमाबाईने एवढा त्याग केला, बाबासाहेबांशी कशा राहिल्यात, तसंच त्यांनी समोर अनुकरण केलं पाहिजे, हे आपण घेतले पाहिजे.